आमदार म्हणून आपण दक्षिणचं नेतृत्व करावं ही जनतेचीच मागणी असून जनतेचा आशीर्वाद असेल तर आपण मैदानात उतरण्यास तयार आहोत, अशी ग्वाही माजी आमदार दिलीप माने यांनी दिली.
मंगळवारी माजी आमदार दिलीप माने हे इन सोलापूर न्यूज चॅनलच्या कार्यालयात श्री गणरायाचं पूजन करण्यासाठी आले असता आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यांच्याशी संवाद साधला असता त्यांनी यावर मोकळेपणानं भाष्य केलं. दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघात आमदार म्हणून आपण मोठ्या प्रमाणात कामं केली. शेतकऱ्यांपासून ते सर्वसामान्यांपर्यंत सर्वांच्याच प्रश्नांवर सातत्यानं आवाज उठवत पाठपुरावा करून ते सोडवले. गेल्या 10 वर्षात या मतदारसंघात काय झालं, काय होतंय हे सगळं लोकांसमोर असून आता लोकप्रतिनिधी म्हणून आपण दक्षिणचं पुन्हा एकदा नेतृत्व करावं ही जनतेचीच मागणी असून जनतेनं आशीर्वाद दिला तर आपण निश्चितच मैदानात उतरण्यास तयार आहोत, अशी ग्वाही त्यांनी दिली.
की लोक आता मतदारसंघामध्ये फिरत असताना मला सांगते तुम्ही केलंय, त्यानंतर ह्या मतदारसंघात आमच्या वार्डात, गावात, मतदारसंघामध्ये काम झालं नाही म्हणून लोक सांगतात. शेतकऱ्याचा प्रश्न असू दे, कांद्याचा विषय असू दे, ऊसाचा विषय असू द्या, पाण्याचा प्रश्न असू द्या, MECBचे प्रश्न असू द्या, गारपीट असू द्या, दुष्काळ असू द्या, अतिवृष्टी असू द्या, हे सगळ्या माध्यमातून शेतकऱ्यांना, सर्वसामान्याला लोकांना ड्रेनेज, पाण्याचा पाणी, अनेक विषयात त्याच्यासाठी नेहमीच मी पाठपुरावा करत राहिलो आणि त्याची प्रचिती मागच्या 10 वर्षामध्ये कुठंच दिसली नाही लोकांना. त्यामुळे लोकांमधनंच आता उठाव आहे की मागणी आहे की तुम्ही लोकप्रतिनिधी म्हणून ह्या मतदारसंघात यावं आणि त्या पद्धतीनं मीही काम करतोय, लोकांचंही खूप मोठ्या प्रमाणात सहकार्य मिळतं आहे. आपल्या माध्यमातून नेहमीच प्रसिद्धी मिळालेली आहे. ह्या माध्यमातून मी सातत्यानं प्रयत्न करेन. ह्या वेळेला लोकांनी आशीर्वाद दिला, गणरायांनी आशीर्वाद दिला तर परत मैदानात उतरण्यास तयार आहे.
आपल्या उमेदवारीबाबत पक्षातीलच काही स्वकीय विरोध करत असले तरी लोकसभेप्रमाणे विधानसभेची ही निवडणूक जनतेनंच मनावर घेतली असल्यानं विरोधासाठी विरोध करणाऱ्यांनी कोणताही किंतु परंतु मनात ठेवू नये. आपण एकत्रित येऊ आणि काम करून ही निवडणूक जिंकून दाखवू असं आवाहनही त्यांनी केलं.
जनतेने ही निवडणूक मनावर घेतलेली आहे, समाजामध्येच जागरूकता झालेली आहे आणि मागची लोकसभेची निवडणूक कसं जनताच हातात घेतली होती, तसंच लोक आता ही निवडणूक हातात घेणार आहेत आणि घेतलेलेच आहेत. आता स्वकीय जरी असले तर आम्ही विनंती करतो की तुम्ही खरोखर जर तुम्ही विरोधकाचे दोन हात करू शकता तर निश्चितपणे करू शकता, पण मला माझा पराभव होणार आहे, निवडून कोण काही येईना, ही जी भावना आहे ही आपण काढून टाकावी. माझी विनंती आहे की आपण निवडून येऊन बाकीच्या सगळ्या अनेक संस्था आपण एकमेकाला सहकार्य करून आपण मदत करण्याची भावना ठेवतो. त्यांनाही विनंती आहे किंवा विनाकारण कुठलाही विषय ह्या एवढा मोठ्या एक लोकशाही देश असल्याला, आपलं महाराष्ट्र शाहू फुलेंचा आदर्श सोलापूर जिल्हा असल्याला आपण सगळे मिळून काम करावं असं मी त्यांना पण विनंती करतो.
लोकसभेप्रमाणे विधानसभा निवडणुकीत देखील महाविकास आघाडीला महाराष्ट्रात मोठं यश मिळेल, लोकांना बदल हवा असून तो महाराष्ट्रात नक्कीच घडेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. सर्वांना बरोबर घेऊन जाणाऱ्या आणि सर्वांना मदत करणाऱ्या महाविकास आघाडीला संधी देऊन बदल घडवून पाहावा, निश्चितच त्याचे चांगले परिणाम दिसून येतील असं आवाहनही माजी आमदार दिलीप माने यांनी या निमित्तानं केलं.
लोकसभेपेक्षा चांगली प्रगती आता या मागच्या 2-3 महिन्यामध्ये दिसून आलेली आहे. कारण की लोकसभेला लोक थोडं आमची आघाडी येते का विरोधी पक्ष येतं असं लोक थोडे कन्फ्यूज होते. पण आता नक्की निर्णय घेतलेला आहे की आपल्याला बदल पाहिजे, एवढ्या ह्या लोकांनी निर्णय घेतलेला आहे आणि महाराष्ट्रामध्ये निश्चित बदल घडून येईल. चांगल्या पद्धतीनं जागा मिळतील आणि आमच्या पक्षाचं नेतृत्व महाराष्ट्रामध्ये.
यावेळी इन सोलापूर न्यूजचे चॅनल प्रमुख समाधान वाघमोडे यांच्यासह इन सोलापूर न्यूज परिवारातील सदस्यांची उपस्थिती होती.